नमस्कार, आजची रेसिपी आहे शेवग्याच्या गावरान शेंगा, बटाटा, खोबरं, कोथिंबीर. शेंगा आपण आता शिजवायला घेतल्या आहे.
थोडं तेल टाकून
हळद मीठ टाकून
उकडून घ्यायचं.
उकडून घ्यायच्या. अर्धा तांबे पाणी टाकलं त्याच्यामध्ये उकडण्यासाठी. पाच ते दहा मिनटं शिजू द्यायची. इकडे कांदा, हा भाजलेला कांदा घेतला, खोबरं भाजण्यासाठी घेतलं.
आहे ना त्याच्यावर.
एक चम्मच तेल पण टाकलं त्याच्यामध्ये. हरभऱ्याची डाळ पण भाजून घ्यायची आपल्याला आता वाटणसाठी.